छत्रपती शिवाजी महाराज श्रेय घेणारे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे आता या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत तसेच छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाच्या निकृष्ट कामाबाबत गप्प का पालकमंत्री स्थानिक नगरसेवकांना घाबरतात का, का असा सवाल मिगत सुधार समितीने केलाय केंद्रीय राष्ट्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी सुमारे चोवीस कोटींचा निधी मंजूर केला सतरा कोटीला निर्माण कन्स्ट्रक्शन कंपनीने या कामाचा ठेका घेतला निर्माण कन्स्ट्रक्शनाच्या कामाबाबत मिरज सुधार समितीने सुरुवातीपासून साशंकता व्यक्त केली होती मात्र पालकमंत्र्यांनी कोणाला न जुमानता कामास सुरुवात केली अजूनही पन्नास टक्के काम होणं आहे अवघ्या एका पावसाळ्यात रस्ता पूर्णतः उकडलाय सतरा कोटींचा निधी या रस्त्यामधील खड्ड्यात गेला का या रस्त्याचे काम अर्धवट असताना संबंधित ठेकेदाराला नव्वद टक्के रक्कम अदा कशी केली गेली उर्वरित पन्नास टक्के काम कसे पूर्ण होणार असा प्रश्न आहे तसेच छत्रपती शिवाजी क्रीडांगणासाठी पालकमंत्र्यांनी चार कोटींचा निधी दिला मात्र क्रीडांगणाचा तलाव होण्याचे काही थांबले नाही चार कोटींचा निधी कुठे खर्च झाला हा संशोधनाचा विषय आहे या दोन्ही प्रश्नांबाबत दहा दिवसांपूर्वी मिरज सुधार समितीने पालकमंत्र्यांच्या भेटीची वेळ मागितली होती मात्र पालकमंत्र्यांकडे या दोन्ही प्रश्नांची उत्तरे नसल्याने ते सुधार समितीला भेटण्याचे टाळत आहेत पालकमंत्री मिर्जेतील नगरसेवकांना घाबरतात का त्यामुळेच ते गप्पा आहेत अशी मिरज टीका सुधार मिरज सुधार समितीने केले पालकमंत्र्यांनी दोन्ही प्रश्नांची समाधानकारक उत्तरे न दिल्यास पालकमंत्र्यांविरोधात जबाब दो आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काजी अध्यक्ष असिफ निपाणीकर उपाध्यक्ष नरेश सातपुते जहीर मुजावर राजेंद्र झेंडे रवींद्र बनसोडे अभिजित दाणेकर सलीम खतीम विजय सालर आदी उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाराज असता आणि छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण आणि मिरज शहरातील चाळीस कोटीची रक्षा शहरांतर्गत झालेले रस्ते यासंदर्भात मिरज सुधार समितीच्या वतीनं माननीय पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना भेटण्यासाठी आणि चर्चा करण्यासाठी आम्ही सहा आठ दोन हजार चोवीस रोजी त्याला पत्र दिलं होतं भेटीची वेळ मागितली होती पण सन्माननीय साहेब मिरज सुधार समितीला भेटण्याची टाळत आहे मिरज सुधार समितीच्या प्रश्नांची काहीच उत्तर त्यांच्याकडे नसल्याचे दिसते माननीय पालकमंत्री हे मिरजेतील नगरसेवकांना घाबरतात का असा प्रश्न निर्माण झाला आहे छत्रपती शिवाजी महाराज रस्ता काम अर्धवट राहिलेला आहे संदर्भात त्यांनी पोस्टर लावून त्या कामाचा श्रेय घेतला पण त्या कामाची कोणतीही जबाबदारी मान्य पालकमंत्री स्वीकारायला तयार नाही आहेत त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणासाठी त्यांनी चार कोटीचा निधी उपलब्ध केला पण या निधीचा सदुपयोग झाला का याची कुठे शहानिशा करणं किंवा पाणी करणं हे पाणी पालकमंत्र्यांचे काम होतं त्यांनी केलेलं नाही आहे आम्हाला यात कोणत्याही स्वरूपात राजकारण आणायचं नाही आहे आम्ही गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणुकीमध्ये मिरज सुधार समितीने मान्य यांना जाहीर पाठिंबा दिला होता आम्ही विकासात्मक कामाला आमची मेरज सुधार समिती पाठिंबा असते पण पाल मान्य पालकमंत्री यांनी ग्रामीण भागाचा तरी विकास केला असल्याचं म्हणणं आहे मग मिरज शहराला विकास करायचा तर अडचण काय येत आहेत तर मिरजेच्या ते घाबरतात का असा प्रश्न सर्वसामान्य मिरजकरांना पडला आहे तर आमची एवढीच विनंती आहे की मान्य पालकमंत्री छत्रपती शिवाजी महाराज असता असू दे किंवा छत्रपती शिवाजी महाराज किंडांग असू दे संदर्भात त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली नाही तर आम्ही मेरज सुधार समितीच्या वतीनं पालकमंत्री जबाबदार आंदोलन हे आंदोलन आम्ही सुरू करणार आहे